नमस्कार मित्रांनो, धाडस zero zero seven Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथे आज महायुती सरकारला झोपेतून जागे करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तहसील कार्यालय येथे आज डफडे आंदोलन करण्यात आले. यवतमाळ जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना सरसकट अनुदान जाहीर करा, संपूर्ण कर्जमाफी करा, सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्प रद्द करा, उमरखेड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या ऊसाला बाकी कारखान्याप्रमाणे भाव द्या, या प्रमुख मागण्या घेऊन आज तहसील कार्यालय येथे डफडे आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी व शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या आंदोलनात प्रामुख्याने शिवसेना तालुका प्रमुख सतीश नाईक यांच्यासह संपर्क प्रमुख बळीराम मुटकुळे, विधानसभा समन्वयक राजेश खामनेकर, उपजिल्हा संघटक डॉक्टर अजय नरवाडे आणि माजी नगर परिषद सभापती संदीप ठाकरे व गजेंद्र ठाकरे यांच्यासह शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी व शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात उप- उपस्थित होते. धाडस zero zero seven Marathi news, Umarkhed.